ॐ श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग तिसरा. विचार करतो तो मनुष्य, ही मनुष्याची एक व्याख्या प्रसिद्ध आहे. योग्य विचार करता आला पाहिजे. अविचार, उतावळेपणा हा पशुचा प्रकृती धर्म आहे. सत्याकडे नेतो तो विचार अशीही विचाराची एक व्याख्या आहे. असत्याला कवटाळणं हा अविचार आहे. तुकाराम महाराजांसारखा श्रेष्ठ विचारवंत शोधून सापडणार नाही. ते खरेखुरे सत्यशोधक होते. परखड, निस्पृह सत्याचे उपासक होते. सर्वसाधारणपणे भक्ताचे किंवा भक्तीचे तीन प्रकार पाहावयास मिळतात. पहिला, माझ्या साऱ्या इच्छा आकांक्षा देवानं पूर्ण कराव्यात या भूमिकेनं भक्ती करणारे. दुसरा, मला देवानं अधिक सामर्थ्य द्यावं, माझं संरक्षण करावं, माझा संसार प्रपंच त्यानं सांभाळावा यासाठी भक्ती करणारे. आणि तिसरा प्रकार, मला माझ्या जीवनाचं सार्थक करायचंय, धन्यता कृतार्थतेचा मला लाभ झाला पाहिजे म्हणून मी देवाची भक्ती करतो. यामधला तिसरा प्रकार सर्वात श्रेष्ठ आणि उदात्त आहे. शास्त्रकार सांगतात, मनुष्य प्राण्याला किमान तीन प्रश्न आयुष्यात कधीतरी पडावेत. किमिदम कोहम कुत आयातः. हे सारं विश्व म्हणजे आहे तरी काय? हा संसार प्रपंच कोणी आणि का निर्माण केला? मी नेमका कोण आहे? मी आलो कोठून आणि मला जायचं आहे कुठे? जगात अविनाशी शाश्वत असं खरंच काही आहे का? असेल तर त्याची प्राप्ती मला होईल का? कोणत्या उपायानं ती प्राप्ती होईल? असे मूलभूत प्रश्न ज्याला पडतात त्याची सत्याच्या शोधाची यात्रा सुरू होते. जिज्ञासा महत्त्वाची. जिज्ञासेनं जगाचा, जीवनाचा शोध घेतो तो माणूस. निर्धारपूर्वक विश्वासानं हा शोध घ्यावा लागतो.
तुकाराम महाराजांची कुलपरंपरा अशा श्रेष्ठ शोध घेणाऱ्या भगवत भक्ताचीच होती. तुकाराम महाराजांचा जन्म शके पंधराशे तीसमध्ये झाला आणि मृत्यू शके पंधराशे एकाहत्तरमध्ये, म्हणजेच चाळीस बेचाळीस वर्षांचंच आयुष्य त्यांना लाभलं. तसा दीर्घ आयुष्याचा लाभ त्यांना झालेला नाही, पण या अल्प आयुष्यातही त्यांनी जो झंझावाती प्रवास केला आहे तो थक्क करणार आहे, अचंबित व्हावे असाच आहे. तुकोबारायांच्या वाट्याला जे सांसारिक जीवन आलं ते फार कष्टाचं, त्रासाचं, मानहानीचं होतं. आई वडील, आप्तेष्ट यांचे चार पाच मृत्यू त्यांना पाहावे लागले. दुष्काळ वारंवार पडत असे. तो भयाण भीषण दुष्काळ पाहावा लागला. व्यवसाय बुडाला. एक पत्नी आणि मुलगा या दुष्काळात अन्न अन्न म्हणत मरण पावली. ऐश्वर्य लयाला गेलं. प्रचंड उद्विग्नतेनं तुकोबा हैराण झाले. मग वाडवडिलांनी बांधलेलं पांडुरंगाचं देऊळ जे पडायला झालं होतं ते दुरुस्त केलं. तिथं कीर्तन नामस्मरण करू लागले. वारकरी संप्रदाय त्यांच्या कुळात आठ पिढ्या चालत आलेला होता. विठ्ठल भक्ती आणि पंढरीची वारी करण्याचं व्रत त्यांच्या घराण्यात होतं. गीता, भागवत, ज्ञानेश्वरीचं वाचन नित्य चालू असे. वारकरी, भिक्षेकरी, यात्रेकरी त्यांच्या गावी नित्य येत. त्या साधू संतांची सेवा ते करीत. हे सारं करीत असताना एक प्रचंड जिज्ञासा त्यांच्या अंतर्यामी जागृत झालेली होती. ते विचारतात, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, एवढे सांगा तुम्ही संत सज्जन, करा समाधान चित्त माझे. परमार्थातल्या महत्त्वाच्या गोष्टी या अभंगात सहज प्रकट झाल्यात. माझा उद्धार झाला पाहिजे, त्यासाठी नारायणाची कृपा झाली पाहिजे, यासाठी संतांचं मार्गदर्शन लाभलं पाहिजे आणि समाधान हा चित्ताचा विषय आहे. ते चित्त शांत स्थिर झालं पाहिजे. या चार गोष्टींचा ध्यास या मागणीतून व्यक्त झालेला आहे. नुसता ध्यास नाही, त्यामागे तळमळ आहे, प्रचंड तळमळ. एखाद्या गोष्टीची खरी तळमळ लागली असेल तर ती तळमळ स्वस्थ बसू देत नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.